त्र्यंबकेश्वरमध्ये बल्लाळेश्वर मंदिराजवळील भागात दुचाकीची चोरी. दुचाकी चोरीची घटना CCTV कॅमेऱ्यात कैद. CCTV फुटेजमध्ये स्पष्ट दिसते, मारुती व्हॅनमध्ये तिघा जणांनी पळवली दुचाकी. त्र्यंबकेश्वर शहरातील संत निवृत्तीनाथ रोडवरील बल्लाळेश्वर मंदिरालगत असलेल्या संजय मुरलीधर कुलकर्णी यांच्या मालकीची असलेली मारुती सुझुकी एक्सेस स्कूटर 125 जुनी वापरती क्रमांक MH 15 HZ 9827 हिरव्या सफेद कलरची दुचाकी अज्ञात तीन आरोपींनी रात्री 2:45च्या दरम्यान एका सफेद रंगाच्या मारुती ओमनी व्हॅनमध्ये टाकून नेल्याचे CCTV फुटेजमध्ये दिसत आहे. याबाबतची फिर्याद संजय मुरलीधर कुलकर्णी, वय 60 वर्ष, धंदा केटरर्स, राहणार त्र्यंबकेश्वर, बल्लाळेश्वर मंदिराच्या मागे यांनी तीन अज्ञातांविरुद्ध त्र्यंबक पोलीस ठाण्यात दिली आहे. त्र्यंबक पोलिसांनी भारतीय न्यायसंहिता 1923 कलम 303(2) प्रमाणे अज्ञात चोरट्यांविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. याबाबत पोलीस उपनिरीक्षक विष्णू होले अधिक तपास करत आहेत. Chandrama Pandit, Kabeer News Network, Trimbakeshwar.